नमस्कार. DEV VANI digital माध्यमातनं आपण दरवेळी नवीन नवीन विषय मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा आवडता विषय आहे प्रदूषण. तुम्ही म्हणाल की प्रदूषण कसला आवडता विषय? अहो, आपण प्रदूषणाच्या अवतीभोवती जगत असतो ना, हळूहळू तो आपल्याला आपलासा वाटायला लागतो. म्हणून मी म्हटलं की आपला आवडता विषय प्रदूषण. मी sushilsahare आज या विषयावर आपल्यासोबत चर्चा करणार आहोत. म्हणजे काल मला एक स्वप्न पडलं. स्वप्नात मला असं दिसलं की नासा आणि इस्रोने मिळून एका ग्रहाचा शोध लावला आहे. त्या ग्रहावर आपल्या सेम पृथ्वीसारखंच सगळं वातावरण होतं. वा, मग तर माणसाची लॉटरीच लागली. मानवाला वाटलं, अरे वा, बरं झालं, असा एक ग्रह आपल्याला हवाच होता. आणि मानवानी मग त्या ग्रहावर लोकवस्ती निर्माण केली. मानव एखाद्या ठिकाणी गेला की त्याच्या गरजा हळूहळू वाढत लागतात. जी अवस्था आपण पृथ्वीचीच केली तीच अवस्था हळूहळू त्या ग्रहाची पण व्हायला लागली. तिथे त्या झाडांचा ऱ्हास करणं, तिथल्या पाण्याला प्रदूषित करणं, मला वाटते माणसाने ठरवून टाकलं जिथं जाऊ तिथे घाण करू की काय. हे सगळं लक्षात आल्यानंतर मला परत एकदा चीड आली आणि बघतो तर काय, मी झोपेतून जागा झालो आणि असा दुसरा तिसरा ग्रह कोणी नसून आपली पृथ्वीच आहे, मी पृथ्वीबद्दलच बडबडत होतो असं मला वाटायला लागलं. आज या पृथ्वीची अवस्था बघितल्यावर मला असं वाटतं की माणूस कुठल्याही ग्रहावर जरी गेला, कितीही नवनवीन शोध लावले तर त्याचा ऱ्हास करण्याचाच प्रयत्न मानव करणार आहे. आता तुम्ही पृथ्वीच बघा ना, आपल्या पृथ्वीवर 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. त्या 29% जमीनमध्ये सुद्धा आपले खूप सारे झाडं आहे, म्हणजे जंगलाचं प्रमाण आहे, पहाडाचं प्रमाण आहे, नदी नाल्यांचं प्रमाण आहे. इतकंच नव्हे तर बर्फाळ प्रदेश आहे, रेताड प्रदेश आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, या सगळ्या गोष्टींनी जर व्यापलं असेल पृथ्वीला किंवा त्या 29% जमिनीला, तर त्यातलं मला वाटतं 1 किंवा 2%वरच मानव राहत असेल. आता विचार करा, 100% पैकी 1 ते 2%वर मानव राहतो आणि हा 1 ते 2%वर राहणारा मानव सगळ्या पृथ्वीला नष्ट करण्यासाठी लागलेला आहे. ही किती मोठी गोष्ट आहे. पण हे सगळे मानवच नष्ट करत नाही आहे. या मानवामध्ये असलेले अतिरेकी हव्यास की मलाच सगळं पाहिजे, मलाच हवं आहे, मला हेही पाहिजे तेही पाहिजे. आम्ही लहान असताना ऐकायचो, आमचे मोठे सांगायचे, आमचे आई वडील सांगायचे, आजी आजोबा सांगायचे की आपल्या गरजा जेवढा असेल ना तेवढंच माणसानं प्रयत्न केले पाहिजे. पण आता काय आहे ना की चांगलं जगता यावं, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग या नावाखाली आम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला लागलो. त्याचा परिणाम इथल्या जंगलावर व्हायला लागला आहे, त्याचा परिणाम इथल्या नद्यांवर व्हायला लागला आहे. या प्रदूषणाचा विळखा आमच्या अवतीभोवती येत आहे. या पृथ्वीने आम्हाला काय नाही दिलं? आम्हाला स्वच्छ हवा दिली, एकदम ताजं शुद्ध पाणी दिलं. तुम्ही सकाळी उठला तर सूर्यप्रकाश तुम्हाला व्हिटॅमिन डी देतो. म्हणजे या पृथ्वीने आम्हाला सगळं दिलं. एक पेशीपासून तर मानवाची उत्पत्ती होत आज तो मानव झालेला आहे. एक पेशी ते मानवापर्यंत झालेलं हे रूप आज ते रूप विद्रूप होत चाललेलं आहे.
या प्रदूषणाच्या विळख्यामध्ये अनेक डिसीज आमच्या आयुष्यात निर्माण होत चाललेले आहे. पण प्रदूषण कशा कशाचं नाही आहे. प्रदूषण हे जलचं आहे, प्रदूषण हे वायूचं आहे. व आम्ही ज्या मानवाची निर्मिती झाली त्या मानवाची लोकसंख्या इतकी वाढत चालली आहे, त्या लोकसंख्येचंही प्रदूषण होत चाललं आहे असंही मला वाटू लागलेलं आहे. 2%वरचा माणूस पृथ्वीला संपवायला लागतो, म्हणजे एक प्रकारे उंदीर डोंगर पोखरतो की काय, ही कथा मला लहानपणीची आठवली. आणि आम्हाला हे सगळं कळत नाही अशातला भाग आहे का? मी जे काही बोलतो ते तुम्हाला समजत नाही अशातला एक भाग आहे का? आम्हाला सगळं कळतं. हो, साधं उदाहरण सांगतो. आपल्या चंद्रपुरामध्ये जेव्हा लोहारा जंगल संपणार होतं तेव्हा चंद्रपुरातल्या लोकांनी उठाव केला होता आणि ते जंगल वाचवलं होतं. आपल्या या विदर्भातलं फुफ्फुस म्हणजे आपण गडचिरोलीला म्हणतो. इतकी मुबलक प्रमाणामध्ये साधनसंपत्ती आहे, जंगल आहे. पण मला काल परवाच कसं कळलं की हजारोच्या वर तिथे कंपन्या येत आहेत, नवनवीन कारखाने निर्माण होणार आहे. विचार करा, एक कारखाना आला, सुरजागडचं रूप आज जर तुम्ही जाऊन बघाल तर ते विद्रूप झालेलं आहे. जर हजारच्या वर जर कारखाने तिथे येतील तर आमचं गडचिरोली उद्या संपून जाईल, तिथली लोकसंस्कृती संपून जाईल, तिथलं राहणीमान जीवनमान संपून जाईल. मग हे सगळं आपण कुणासाठी करतोय? म्हणजे मानव कल्याणसाठी आपण हे करतो असं म्हणतो की बा पृथ्वीवर अनेक खनिजं आहेत, त्या खनिजाचा वापर केला पाहिजे, पण बदल्यात त्याला वाचवण्यासाठी प्रयत्नही केले पाहिजे. काही उद्या आम्हाला सगळं मिळेल आणि जर पृथ्वी जगण्यालायकच राहणार नाही तर मग काय करणार? मग कुठे जाणार? परत स्वप्नात बघितलेल्या एखाद्या ग्रहासारखं दुसऱ्या ग्रहावर जायचं, तिथेही तेच करायचं. पण दुसऱ्या ग्रहावर जाण्यापेक्षा आपण ज्या ग्रहावर राहतो त्याच ग्रहाला वाचवण्याचा प्रयत्न आपण जर केला तर नाही. काही चांगली माणसं आहेत, त्या चांगल्या माणसाला वेडं म्हणतात. वेडे असतात ना, तेच खऱ्या अर्थानं या जगाला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. त्या वेड्यांच्या साथीला आज नाही तर उद्या आपल्याला उभं राहावं लागणार आहे. स्वतःसाठी मी म्हणतो, पृथ्वीसाठी नाही तर स्वतःसाठीच मात्र स्वतःसाठी स्वतःला उभं केलं पाहिजे. हे पर्यावरण जर नष्ट झालं तर आपण हळूहळू प्रदूषणाच्या विळख्यात जाऊ. आज तुम्हाला वाटतं की प्रदूषणामध्ये आम्ही जगू शकतो. आपल्या मानवाचं जे शरीर आहे ना, ते हळूहळू एखाद्या गोष्टीशी एखाद्या गोष्टीमध्ये काय, आपल्या मानवाचं जे शरीर आहे ना, आपल्या अवतीभोवती घटनाक्रमानुसार त्याला ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. पण असं जर ॲडजस्ट आपण प्रदूषणाबाबतीत जर करायला लागलो तर उद्या आपण संपून जाऊ.
आता बघा ना, तुम्ही कितीही पैसे कमवा, शेवटी जगायला तुम्हाला अन्नच लागतं. पण आज अन्नाचं बघा काय अवस्था झालेली आहे. कुठले धान्य घ्या, कुठले पालेभाज्या घ्या, आज सगळं रासायनिक औषधाचं प्रमाण त्याच्यावर असतं, त्याचंही सुद्धा प्रदूषण झालेलं आहे. तुम्हाला चांगलं अन्नसुद्धा खायला मिळत नाही या रासायनिक औषधांच्या माऱ्यामुळे. मग विचार करा, आपल्या शरीराच्या आतील अवस्था काय होत असेल, तिथे किती प्रदूषण निर्माण झालं असेल. तुमच्या डोक्यात असलेल्या प्रदूषणामुळे आज बघा पूर्ण पृथ्वी, मानव समाज नष्ट होण्याच्या मार्गावर लागले. बरं, समाज हा जो नष्ट होणार आहे तो या फक्त या पृथ्वीवरच्या त्या 4-5 लोकांमुळे, ज्यांच्या मनामध्ये अतिरेकी हव्यास आहे, ज्यांना मोठमोठे कारखाने बांधायचे आहे, 100 करोड, 200 करोड, 500 करोड, 1000 करोड, 10,000 करोड, तुम्ही कितीही कमवले तरी तुमची भूक संपत नाही. आणि तुमच्या एका भुकेसाठी आमच्या संपूर्ण मानव संस्कृती संपत चाललेला निघाला आहात. हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. असं म्हणतात की मानवानी मानवासाठी प्रयत्न करावे. मला वाटतं त्या फक्त 4-5 लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे, कारण की सगळ्यांना कळलेलं आहे. पण ते 4-5 लोक स्वतःची संपत्ती वाढवण्याच्या नादात आज संपूर्ण पृथ्वी संपत चाललेले आहेत. अशा त्या 4-5 लोकांना थांबवणं कुठेतरी गरजेचं आहे. प्रदूषणाचं प्रमाण इतकं आहे. आम्ही लहान असताना एक कथा ऐकायचो की खांडक्या बल्लारशाह होता राजा, की जो बल्लारशाहून चंद्रपूरच्या दिशेने आला. झरपट नदीचं पाणी इतकं निर्मळ स्वच्छ होतं, आयुर्वेदिक होतं की तो खांडक्या बल्लारशाह, खांडक्या बल्लारशाह, खांडक्या म्हणजे त्याच्या अंगावर फोडं होती. तो आला, झरपट नदीच्या किनारी थांबला, तिथलं पाणी प्राशन केलं, त्यांनी अंघोळ केली आणि झोपी गेला. तो जेव्हा त्या झोपेतनं जागा झाला तेव्हा त्यांनी बघितलं की त्याच्या अंगावरची जी खांडकं होती, फोडं होती, ती चालली गेलेली होती. विचार करा की ते किती शुद्ध आणि आयुर्वेदिक पाणी होतं. आज जर त्या झरपट नदीमध्ये तुम्ही जर आंघोळ केली तर विचार करा, पुन्हा तुमच्या अंगावर खांडके परत आल्याशिवाय राहणार नाही. हे आयुष्य आहे, हे जगणं आहे. आम्ही काय मागितलं होतं आणि आम्ही काय करतोय? मागणारे आम्हीच, करणारे आम्हीच आणि सहन करणारे आम्हीच. ही अवस्था झाली आहे मानवाची. हे बघा, जोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही, जोपर्यंत आपण हे समजून घेणार नाही, जोपर्यंत आपण विरोध करणार नाही, तोपर्यंत हा प्रदूषणाचा विळखा असाच पुढे जात राहील. परवा मी फेसबुकवर एक क्लिप बघितली की आमच्या चंद्रपुरात ॲशचे ट्रक असतात, खूप जाणं येणं सुरू असतं. एक ट्रक, त्या ट्रकमधलं ॲश ही पडोलीपासून तर मला वाटते बल्लारशा मार्गात जातपर्यंत ती ॲश सांडवत तो चालला होता. विचार करा, त्या ॲशचा एक छोटासा कण जरी श्वसनाद्वारे फुफ्फुसात गेला तर काय होऊ शकतं. आज तर आम्ही आमचं आयुष्य जगलो आहे, पण आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं काय? आणि आम्ही आमच्या पुढच्या पिढींना काय देणार आहोत? हे सगळं प्रदूषण. हे असं म्हणतात की आम्ही आमच्या मुलांसाठी वाडे सोडू, साधनसंपत्ती सोडू. मला असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला एक निरोगी आयुष्य जरी देऊ शकले तरी तुम्ही या मानव संस्कृतीसाठी खूप काही केलं असं होईल. मित्रांनो, वेळ गेलेली नाही आहे. आजही जागृत जर झालो नाही, लक्षात ठेवा, एक दिवस असा येईल की तुम्ही स्वतःलाच शोधू शकणार नाही, इतकी वाईट अवस्था झालेली असेल. मंडळी, हा न संपणारा विषय आहे. यावर कितीही बोललं तरी ती कमीच आहे. पण प्रयत्न आहे देववाणीच्या माध्यमातून असे एक नवीन नवीन विषय तुम्हा लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही करू. प्रयत्न करू की एका छोट्याशा ज्वाळाने मशाल निर्माण होऊ शकते का. कदाचित प्रयत्न 100% पूर्ण होईल ना होईल, पण निश्चितच मला खात्री आहे की तुम्ही जागृत व्हाल, कारण की तुम्ही जागृत व्हाल तेव्हाच आपली पृथ्वी वाचू शकेल. धन्यवाद.